आणि आम्हाला साधनच नाहीये, मग आमच्यासाठी साधन आहे नामसंकीर्तन. साधन पै सोपे जळतील पापे, अगदी सोपं आहे. बर, आता बाकीचे जे दोन राहिली ती अनुषंगाने त्यातच येतात. पहिला आहे वासना, दुसरा आहे जन्म मृत्यू. आता वासनेचं म्हणाल तर मनापासून निर्माण होणारी वासना, बघा सारखा आवाज सुद्धा. नेमकं वासनेचा काय बाधा येतो बाबा आयुष्यात? वासनेच्या संगी नको जाऊ, बघा त्या रावणा कैसे झाले. ही वासना शेवटच्या क्षणी जी वासना मनात असेल त्याच्यामुळे माणसाला पुढचा जन्म त्याचा मिळतो. संत वासना विरहित असतात. कितीही देखणी स्त्री पुढे असावी तरी त्यांच्या मनात वासना निर्माण होत नाही. त्यांच्या मनात कधीच त्या व्यक्तीविषयी, त्या स्त्रीविषयी द्वेष म्हणण्यापेक्षा वाईट भावना निर्माण होत नाही. आणि खरं तर हेच कुळ आहे आमचा, हाच इतिहास आहे. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवतः. जिथे स्त्रीचा सन्मान आहे तिथेच भगवंताचा वास आहे. भाग्यवान माणसं आहेत तुम्ही. जगाच्या मालकिणीचं, आई भवानीचं मंदिर तुमच्या गावामध्ये संपूर्णत्वाला गेलं, कळसापर्यंत पोचलं. इथून पुढे काळजी करायची गरज. पाठीमागे बसलेले तुम्हाला काही GST लागतो का टाळ्या वाजवायला? हे तुम्ही वाजवल्या नाही म्हणून विचारलं. अजून तरी मोफत आहे टाळ्या, है की नाही? एखादं वाक्य बरं तुमच्याच गावाविषयी बोलले ना, एखादं वाक्य पटलं तर टाळी वाजवायची, है की नाही? विनंती आहे, वाजवायचा. अगदी सोपं आहे रे. कोण आई भवानी हे सामर्थ्याने लक्षात घ्या. आम्हा तया परस्परे, अगदी योग्य लागलाय आवाज, आता काहीच करू नका. आम्हा तया परस्परे एका नामाचीच अंतरे. तुझ्यात आणि माझ्यात काय फरक आहे पांडुरंगा? अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. अवतार मी तुझाच आहे. तात्पर्य लक्षात घ्या. आई भवानी काय, पंढरीशी पांडुरंग परमात्मा काय, कुणी कुठलाही राम कृष्ण शिव, तुम्ही कुठलाही देव घ्या, तुम्ही बसलाय मी उभा आहे, भेद आहे की व्यवस्था आहे? भेद आहे का व्यवस्था आहे? व्यवस्था आहे. तुम्हाला मी दिसावी, मला तुम्ही दिसावं म्हणून केलेली ही व्यवस्था आहे. अगदी तसं भगवंताने घेतलेला प्रत्येक अवतार जनहितार्थ केलेली व्यवस्था आहे, त्याच्यात कुठलाच भेद बिलकुल नाही. आणि हे सामर्थ्याने संत सांगतात. तुकोबाराय म्हणतात, माझ्यासाठी विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वीत गोत चित्त, विठ्ठल माय बाप चुरता, बहीण बंधू भ्राता, सर्वस्व पांडुरंग आहे. माऊली वर्णन करतात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिदा आपदी आमु.
आमचं कुल दैवतही तू आहे, आमची कुल देवताही तू आहे, आमच्यासाठी सर्वस्व तू आहे आम्हाला. कारण 24च्या 24 अवताराचं वर्णन तुम्हाला वारकरी संप्रदायामध्ये बघायला मिळेल, बरोबर आहे. तर निष्ठावंत ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे. तुकोबा म्हणतात एका गाव आम्ही विठोबाचे, पण तिथे कळतंय की या ज्ञानभक्ती सहज बघतो एक वटला मज तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे. ज्ञानोबांचं वर्णन आहे. जिथे ज्ञानाच्या परिपूर्णतेने मला भक्तीची सांगड मिळावी, जेव्हा भक्ती करावी तेव्हा कळावं आता मी कोण आहे याची जाणीव होण्यासाठी भक्ती गरजेची आहे. भक्ती आणि ज्ञानाच्या सांगडतेने मला जगाच्या मालकाची ओळख व्हावी. जेव्हा मला कळावं की तो कोण आहे तेव्हा मला कळावं की मी कोण आहे, आणि जेव्हा मला कळावं मी कोण आहे तेव्हा मला कळावं की माझं अस्तित्व त्याच्यामुळे आहे. तोची मीही केवळ तुझं श्रुतही आहे. तेव्हा कळतं की मी कोण आहे आणि तो कोण आहे. अगदी तसं ज्यावेळेस ज्ञान परिपूर्ण असतं त्यावेळेस कळतं की आई भवानी कोण आहे आणि पांडुरंग कोण आहे. म्हणून महाराज म्हणतात आमच्यासाठी प्रत्येक अवतार समान आहे. म्हणून तर आम्ही म्हणतो लागू लागला लागला आंबेचा, लागू लागला लागला आंबेचा, लागू लागला लागला आंबेचा, लागू लागला लागला आंबेचा, लागला लागला आंबेचा, लागू लागला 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 आंबेचा, लागू लागला लागला आंबेचा, लागू लागला आंबेचा, विठाबाई माऊलीचा, लागू लागला आंबेचा, विठाबाई माऊलीचा, लागू लागला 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 आंबेचा, लागला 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 आंबेचा, लागू लागला लागला आंबेचा, लागू लागला लागला आंबेचा, लागला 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 आंबेचा, लागला लागला आंबेचा. कोण आंबा? लागो म्हणजे छंद किंवा आवड. लागो लागला आंबेचा, विठाबाई माऊलीचा. ती आणि ती जनाई म्हणतात आमच्यासाठी ये गयक विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा, तूच तर सर्वस्व आहेस.
पण आमच्यासाठी आई भवानी ही पांडुरंगच आहे आणि पांडुरंगच आई भवानी आहे, तेच तर सर्वस्व आहे. आत्मीयतेनं आम्ही त्या गोष्टींचं कौतुक करतो. पण मंदिरं कुठलंही असो, आजची पिढी अशी आहे, या जगात चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरंय की खोटं आहे? खरंय की खोटं आहे? बेलीवकर बोलत जा आहे की नाही, बोलत जा बोलत जा. हा नाही ते काम करा, kirtan झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला आहे की नाही. तुम्हाला वाईट वाटत असून हिनं घ्यायचं आम्ही बोलायचं, देते बाबा पण बोल. हा बोलत जा बोलत जा महाराज, बोलत जा आहे की नाही. हा खरंय. तर हे मी नाही म्हणत, 5000 वर्षापूर्वी एक पुस्तक निघालं ज्याचं नाव आहे चाणक्य नीती. आता या चाणक्य नीती पुस्तकामध्ये हे वर्णन आहे, जे ज्ञानोबाराय वर्णन करतात. हे जग आहे बाबा, इथे कसं आहे ना, असं त्याला फार ताकद आहे. हे कलियुग असंच होणार आहे किंवा असंच असणार आहे, हे माझ्या ज्ञानोबा तुकोबांचं वर्णन आहे. पण नामदेवराय म्हणतात 450 475 वर्षापूर्वीचा काळ आहे दादा, तेव्हाच वक्तव्य नामदेवरायांचं. लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणे चरत चाले तिचे वाटे एवढे डोळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तिथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके गाडग्या एवढे राळे. आता हे कळायला तुका म्हणे ते पाहिजे जातीचे. हे नामदेवरायांचे कूट अभंग आहेत. हे कुठून कुठून किती कुठले तरी कुठूनच कळत नाही त्याला कुट म्हणायचं. कुट कुट, खोडकर, किचकट, तिरसट. कुट म्हणजे मुक्ताईंचं बघा, मुंगी उडाली तिने गिळिले.
सूर्याशी
कोण उडाली? उडती बर का, नाही म्हणू नका. हा तुमच्या पाठांतरातलं प्रमाण. मुंगी व्याली तिचे दूध किती?
सिंगी झाली
17 रांजण भरले, पिले 12 हत्ती. आणि कोण व्याली?
मुंगी.
मुंगी. बेलीउगर जागेन तुम्ही? कोण व्याली? हा इती म्हणा की व्याली कळतं ना, गर्भवती झाली. कोण व्याली? मुंगी. दूध किती? 17 रांजण. तुम्ही म्हणसाल बारके सारखे 12 हत्तीनं पोटभर दूध पिलं, इतके 17 रांजण मोठे होते. किती दूध पिले? 12 हत्ती. कुणाचं दूध? हा ऐका kirtan. तर काही ढेकळं मेळ लागणार आहे का? बरं, वनात कासव गीत गाय. कुठं? वनात. कोण? कासव. काय करतो? शिवरंजनी म्हणतो. म्हणेल का? नाही म्हणू नका. नामदेवराय म्हणले आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे, विष्णुदास नामा म्हणे आयसी यांची ख्याती, लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. अरे खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाहीये, खरंय.
इथं कर्म कमी न बोभाटा जास्त आहे, ज्ञान कमी न अहंकार जास्त आहे, सत्यापेक्षा असत्याला जरा भाव जास्तच आहे. खरंय की नाही? अहो देव सुद्धा ऍडव्हर्टाइजमेंटवर आहे. काय म्हणणं आहे तुमचं? ज्या देवाचा प्रचार जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. खरंय खोटं आहे? मग देव वेगळा आहे का? अगदी तसं आहे रे. हे जग आहे बाबा. इथं ज्या साबणानं गोरं होईल ते साबण कधी खपणार नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतोच. पण ह्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली बरं सुंबळ्या. जरा विचार करीत जा ना. लेकीचं पण ऐकत जरा कधीतरी. कल्पनेची बाधा न हो कवणे काळी, संत मंडळी सुखी असो. द्वैताची झाडणी गुरुविना ज्ञान, तया कैचे kirtan घडेल ना आम्ही. जो माणसाला जजच त्याच्या पायी अंगावर न करतो त्याला काय कळणार आहे जगाच्या मालकाचं अस्तित्व? मग मंदिरावर आमचा देव नाही, आमच्या देवावर आमचं मंदिर आहे. मंदिर किती मोठं आहे, आम्ही किती भावनेनं ते स्थानापन्न केलंय. आमच्यासाठी उच्च नीच काही नाही भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. पर वर्णन माझं नाहीये, श्रीकृष्ण भगवान सांगतात मय्यावेश मनो एमामति युक्ता उपासते श्रद्धया परियोपेतास्ते मी युक्त तमामता. ज्याने माझी उपासना केली तो योगी ठरेल, पण ज्याने माझ्या भक्तीने नामचिंतन केलं, श्रद्धेनं मला हाक मारली, तो मला योगी आतला योगी वाटतो. हे ताकद नामचिंतनात आहे. हरिमुखे योग्याला देवाकडे जावं लागतं, भक्तांकडं द्वारकेचा राणा
पांडवा घरी
देव येतोय. म्हणून तर माऊली म्हणतात न लगती सायास जावे सुखे येतो घरा, ठाईच बैसून येतो.
वनांत नारायण
तुकोबांचं वर्णन आहे. करा योग याग विधी वायाची उपाधी हरिमुखे.
एक चित्त येणे
मना.
फार ताकद आहे बाबा या गोष्टीत. पण आजची पिढी इतकी स्टँडर्ड झाली आहे, इतकी वेल एज्युकेटेड झाली आहे. आणि खरं सांगू का, या वयात शंका कुशंका येणं चांगली गोष्ट, काही वाईट नाही त्याच्यात. तुम्हाला हे मान्यच करावं लागेल की पहिल्याच्या पिढीपेक्षा आत्ताची पिढी हुशार आहे, शार्प माइंडेड आहे, ग्रास्पिंग पॉवर खतरनाक आहे त्यांची, कळतं पटकन. पण एवढंच आहे, शिकवणारा चुकीचा असला की जे कळतं तेही चुकीचंच असतं. जयाचे आहे का धड नाही तयासी परित्र पुस्सी काही. तसं आजपर्यंत आम्ही हरिपाठ चुकीच्या अर्थाने घेत आलोय. नीट लक्षात घ्या. तेने भलता येतो, त्या भलत्यांच्या नादी आम्ही लागत नाही. जे चार खोटं बोलतात त्या चौघातले आम्ही नाही, ते तेने ते मुक्तीच्या पाठीमागं लागले, मोक्षाच्या पाठीमागं लागले, मालक व्हायला निघाले. आम्ही त्यातले नाही. आमच्यासाठी सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. आम्हाला कळतं सत्य, पण कधी कधी कळतं पण वळत.
कारण बेकार इतकं मन आहे. विवेकाते बोलवी संतोषाशी चाड लावी, बैसीजे तरी हिंडवी दाही देशा. विवेकाला विसरायला भाग पडतं, संतोषाला चाड लावतो, बसल्या जागी फिरवतो, ते मन आहे. आणि आमचं जरा अवघडच आहे. नवल वाटतं मला कधी कधी. कधीच हे बघा, अध्यात्म मूळ आहे, विज्ञान त्याचं फळ आहे. ज्या ज्ञानोबारायांचा हरिपाठ आहे, ज्या ज्ञानोबारायांचा अभंग आहे, त्या ज्ञानोबारायांना कधी समजून घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे विज्ञान कळेल. 90% विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. 90% science it's Dnyaneshwari. Art करताय, कॉमर्स करताय, सायन्स करताय, पॉलिटेक्निकल, मेकॅनिकल, कम्प्युटर इंजिनिअरिंग करताय, BHMS, MBBS, MD करताय, फार्मसी करताय, ॲग्रिकल्चर करताय, कुठल्याही क्षेत्रामध्ये नोकरी करताय, व्यापार करताय, संसार करताय, राजकारण करताय, समाजकारण करताय, उद्योगधंदे करताय, कला क्षेत्र आहात, नाविन्य क्षेत्रात आहात, कुठल्याही क्षेत्रात असाल, एकदा ज्ञानेश्वरी वाचा. बहीण म्हणून सांगते, विश्वास ठेवा माझ्यावर. ज्या दिवशी वाटेल ना सगळं संपलंय, त्या दिवशी ज्ञानेश्वरी हातात घ्या, तिथून पुढे सगळं सामर्थ्याने उभा टाकेल, हा विश्वास मी देते. काय ज्ञानेश्वरी लक्षात घ्या अगोदर. एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं, व्यक्तिमत्व स्त्री लागतं. एका लेकराची आई व्हायला, बरोबर आहे का माय? बेलीवच्या माय मावल्या, बरोबर आहे का? बोलत जा ग माय. तुम्ही मुदाम करताय का? तुम्हाला माझी जिरवायची? हा ना, काही काही माणसं kirtan झाल्यावर म्हणतात, एवढी पोरगी बोंबलत होती kirtan सुरू झाल्यापासून, बोल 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 बोल, मंडप बोलला, पट्ट्या बोललाच नाही. कशाचं माय बापा हो? 7 कोटी घर सोन्याची आहेत रावणाची. किती? 7 कोटी. 7 कोटी घर सोन्याची आहेत रावणाची. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल. एका घराची एक चौकट, बर का, धोंड्याचा महिना, 22.5 क्विंटल. अर्धा तोळा घातला तुमच्या सासऱ्यानं तुम्हाला, तरी तुम्ही आणि तुमची बायको 2 महिने स्टेटस टीव्हीत होता, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला, महिनाभर अर्ध्या तोळ्यावर. संपत्तीचा विचार कर ना दादा. 22.5 क्विंटलची एक चौकट, तुळशीरामायणामधलं वर्णन आहे. 3.5 ते 4 हजार चौकटी असणार एक घर, अशी 7 कोटी घर सोन्याची रावणाची. बरं सत्ता ऐका, 80,000 बायका, 1 लाख पोरा, 1.25 लाख तो नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला, गाढव वळी गजानन सटवी करी बाळांतपण, ही सत्ता आहे रावणाची. तरी रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही, हे अटल सत्य आहे नामचिंतनाचं.